नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष खुसखुशीत अशी कडाकणी बनवून दाखवणार आहे. तर आवाजावरून तुम्हाला समजतच असेल कडाकणी किती खुसखुशीत झाली आहे आणि अजिबात तेलकट झाली नाही व गव्हाचे पीठ व गूळ वापरून ही कडाकणी बनवली आहे. मैदा, रवा या किंवा साखरेचा वापर केलेला नाही. भरपूर टिप्ससहित व्हिडिओ बनवला आहे. तेलकट न होण्यासाठी कोणत्या टिप्स वापराव्या, नरम पडू नये यासाठी काय करावे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी आपली ही कडाकणी झाली आहे. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर कडाकणी बनवण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये अर्धा कप एवढं पाणी घेतलं आहे आणि अर्धा कप गूळ. हे गरम पाणी आहे, गरम पाण्यामध्ये गूळ लगेच विरघळला जातो, तर गूळ विरघळायला असंच ठेवून देऊया. तर कडाकणी बनवण्यासाठी इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन कप गव्हाच्या पिठासाठी इथे दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे व अर्धा कप एवढा गूळ वापरायचा आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. नंतर इथे कडकडीत तुपात सॉरी तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने इथे मी बरोबर चार चमचे एवढं तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गूळ विरघळत आहे. इथे तेल चार चमचे घेतले आहे. मी इथे कडकडीत गरम करून घेतलं आहे. ते पिठावरती घातलं आहे. गरम असल्यामुळं सुरुवातीला चमच्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर हाताने हे तेलाचे मोहन सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित पिठाला लागलं तरच आपली कडाकणी एकदम खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मोहन पिठाला मी चोळून घेत आहे. व्हिडिओ सांगितलेल्या प्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर अजिबात तुमचीसुद्धा कडाकणी बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने पिठाचा मुटका होत असेल तर आपले मोहन बरोबर आहे असे समजावे. इथे गूळसुद्धा पाण्यात विरघळला आहे. तो गूळ मी एका पातेल्यामध्ये गाळून घेत आहे. गुळामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जातो. जास्त गूळ वापरायचा नाही. दोन कप पिठासाठी अर्धा कप गूळ पुरेसा आहे. हे गुळाचं पाणी घालून पुरीचे पीठ जेवढं घट्ट असतं तेवढं तशा पद्धतीत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
जर तुमचे पीठ जास्त घट्ट झाले असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावूनसुद्धा हे पीठ मळू शकता किंवा जास्तच पातळ झालं असेल तर एक दोन चमचे गव्हाचं पीठ वापरलं तरी देखील चालते. तर अशा पद्धतीत मी घट्ट मळून घेतलं आहे व गुळाचं पाणी पूर्णपणे संपलं आहे, त्यामुळे थोडं मी पाण्याचा हात घेऊन हे थोडंसं मळून घेत आहे. जास्त घट्ट व जास्त पातळ पीठ करायचं नाही. जास्त पीठ जर पातळ तुमचं झालं तर Kadakani आपली खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे पाहू शकता अशा पद्धतीचं पीठ असायला हवं, जास्त घट्ट नाही व जास्त पातळही नाही. हे मी दहा मिनिटे झाकून ठेवून दिलं आहे. तर दहा मिनिटांनंतर लगेचच आपल्याला Kadakani लाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोळपाटावर थोडंसं पीठ घेतलं आहे. सर्व कडाकण्या सेम व्हावे यासाठी सेम सेम लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी रोल करून घेत आहे व चाकूच्या साहाय्याने सर्व गोळ्या कट करून घेणार आहे. व नंतर ह्या एका डब्यामध्ये सॉरी किंवा एखाद्या भांड्यात ठेवून द्यायचे आहे व झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्या कोरड्या पडत नाहीत. व एक एक गोळी घेऊन आपल्याला Kadakani इथे लाटून घ्यायच्या आहेत. तर कडाकण्या ह्या एकदम पातळ लाटायच्या आहेत, जास्त जाड ठेवायचे नाही. जाड राहिल्या तर त्या खुसखुशीत होत नाहीत, फुगल्या जातात. त्यामुळे जेवढी जमेल तेवढी पातळ Kadakani लाटायची आहे. इथे तुम्ही थोडंसं पीठ लावून देखील लाटू शकता किंवा गरज नसेल तर पीठ न लावतासुद्धा लाटू शकता. तर एकदम पातळ अशा कडाकण्या लाटून घ्यायच्या. जर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतचं बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता मी किती पातळ ही Kadakani लाटून घेतली आहे व व अशा पद्धतीने इथे होल बनवून घेतला आहे, कारण नंतर तळल्यानंतर या कडाकण्या दोऱ्यामध्ये ओवून आपण देवीला वाहतो. काही ठिकाणी सातव्या माळीला, काही ठिकाणी तिसऱ्या माळीला Kadakani बनवतात. तर अशा पद्धतीने होल जर बनवले तर नंतर ओवायला प्रॉब्लेम येत नाही, अगोदरच होल केले तर. इथे मी सर्व कडाकण्या बनवून घेतल्या आहेत. तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत.
गॅस कुठेही फुल करायचा नाही. फुल केला तर त्या पटकन तळल्या जातात व नंतर नरम पडतात. तर तेल व्यवस्थित गरम झालं की मिडियम गॅसवरच आपल्याला ही कडकणी तळून घ्यायची आहे व तेलकट न होण्यासाठी एक खास टिप्स इथे मी सांगत आहे. तर अशा पद्धतीचा चमचा सगळ्यांच्याच घरी असतो. तर या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला कडकणीत कडकणीतील तेल पूर्णपणे झटकून घ्यायचं आहे. जास्त बारीक गॅसवर तळल्यानंतर सुद्धा तेलकट होऊ शकतात, त्यामुळे मिडियम गॅसवर कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि साईडने थोडीशी लालसर दिसायला लागली की काढून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने कडकणी छान तळून झाल्यानंतर चमच्याने आपल्याला ती सॉरी चिमट्याने त्यातील तेल सर्व निथळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीचा कलर आल्यानंतर कडकणी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर झारा न वापरता चिमट्याच्या सहाय्याने पाहू शकता सर्व तेल कढईमध्ये नितळलं जातं व नंतर आपली कडकणी तेलकट होत नाही व खुसखुशीत होते. तर अशाच पद्धतीत मी इथे राहिलेल्या सर्व कडकण्या तळून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा सांगितलेल्या प्रमाणानुसार एकदा अशा कडकण्या बनवून पहा. गव्हाचे पीठ व गूळ वापरल्यामुळे एकदम हेल्दी अशा आहेत. लहान मुलांना सुद्धा खायला एकदम त्या पौष्टिक आहेत. त्यामुळे रवा, मैदा, साखर न वापरता पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीत तुम्ही सुद्धा कडकण्या नक्की बनवून पहा. या कडकण्या तळायला जास्त वेळही लागत नाही. पाहू शकता मिडियम गॅसवर एकदम छान कलर येईपर्यंत मी इथे सर्व कडकण्या तळून घेतल्या आहेत. आणि पाहू शकता एकदम खुसखुशीत अशा झाल्या व झाल्या आहेत व तेलकट तर अजिबात झाल्या नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.